तर माझ्यासोबत इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबच्या क्षेत्रातला म्हणजे विनोदी क्षेत्रातला भन्नाट व्यक्तिमत्व, रोज रोज युनिक आणि ते विचार डोसक्यातून त्याचे कंटेंट काढून मिलियनमध्ये ज्या माणसाला भेटतात दर्शक, व्ह्यूज म्हणतात, असा वऱ्हाडी भाषेचा एक खास पुरस्कर्ता माणूस विशालदादा पिसाडा. विशालदादा, Gavran 90 स्वागत आहे. मला सांगा, या रीलचा किडा कधी डसला पहिल्यांदा?
रीलचा किडा डसला असं नाही, पहिले मला लहानपणापासूनच ॲक्टर बनावं वाटे. तर मी ॲक्टर बनवणं ठरवलं होतं 2014, म्हणजे सॉरी 14 वर्षाचा होतो तेव्हा मी ॲक्टर बनवायचं ठरवलं होतं, कन्फर्म झालं होतं की मी ॲक्टर बनणार. मग आता लय मोठा जर्नी आहे, तिथून मुंबईला गेलो, मुंबईमध्ये 3 वर्ष राहिलो, तिथं ना ॲक्टिंग वगैरे शिकलो. मग नंतर लॉकडाऊनमध्ये गावी परत आलो. मग 1-1.5 वर्ष याच्यात गेलं की आज लॉकडाऊन उघडून उद्या लॉकडाऊन उघडून, मग आता डोकं खराब होऊन राहिलं होतं. 3.5 वर्ष कंटिन्यू ॲक्टिंग किर झालं आहे, ॲक्टिंग करून राहिलो आपण, आता काय करावं.
किरकिर झालतं.
तर टाइमपास म्हणून यूट्यूब सुरू केलं की बा डोकं शांत राहावं, यात करिअर करावं, काय करावं याचा काहीही विचार केला नव्हता तेव्हा. मग नंतर असंच 1-2 मित्रांना सजेस्ट केलं, एक काना नावाचा मित्र आहे माझ्या, त्यांना सजेस्ट केलं की रील बनवू. चला म्हटलं आता यूट्यूबवर तर करून राहिलो, रीलही बनवू. तर मग रील बनवता बनवता आपलं सरकार फुटलं होतं उद्धव ठाकरेचं, त्यावेळेस एकनाथ शिंदे झाले मुख्यमंत्री. मग कोणतरी असं ते बाजूनं बोललं की यार ऑटोवाला मुख्यमंत्री झाला, तर ते क्लिक होऊन गेलं. मग पहिलीच रील ते बनवली होती आणि ते व्हायरल झाली. मग तिथून आता हे चालू आहे.
तर आता गोट अशी आहे की हबा मी इंस्टाग्राम उघडतो ना, निरा राजो 1760 त्याच्यावर रील्स येतात आणि सारा सत्यानाश चालू आहे भाऊ. काय राजो निरा उत्तेजक हे ते. पण आजही तुम्ही पाहत असाल की रील स्टार इंस्टाग्रामवर करतात प्रयत्न, पण अजूनही ते सक्सेस नाही. तर जे काही लोक पाहत असतील त्याला काय सजेशन आहे की बा तुमच्या इंस्टाग्रामवर रील कशा चालते?
काय आहे महत्वाचं म्हणजे तुम्ही करता कशासाठी ते महत्वाचं आहे. मी फेमस होण्यासाठी हे कधी केलंच नाही. मला ते ॲक्टिंगचा एक आवड होती त्या गोष्टीची. मला आजही ते रील किती व्हायरल जाईन किंवा लोकांना किती आवडेल याच्यापेक्षा मी अजून काय लेवलचं चांगलं देऊ शकतो मी याचा विचार करतो. त्यामुळे ते जास्त लोकांना आवडते मला असं वाटते.
तर विशाल दादा, मी तुमच्या रेग्युलर रील पाहतो, एक नवीन नवीन भन्नाट कल्पना तुमच्या डोसक्यात येते आणि ते कल्पना तुम्ही डायरेक्ट वास्तवात आणतात. तर सुरुवात झाली असेल की काय राजो, काय हे पोट्ट बाजिंदेपणा करून आलं, म्हणजे पहिली गोष्ट आजची गोष्ट आहे, आज तुम्ही जे करताय सक्सेस आहे, पण सुरुवातले लोकांना हातपाय ओळायचे आणि टोमणे मारे धंदे गेले असतील बाबा.
हा बिलकुल, तुम्हाला नावं ठेवतातच लोक. किस्सा असा शॉर्टकटमध्ये सांगतो. एक माणूस जेव्हा मी मुंबईला गेलो होतो तर माझ्या घरी स्पेशल माझ्या बाबाला डिमोटिवेट करायला आला होता की त्याला कायले मुंबईला पाठवलं. आणि माझ्या बाबाला ते असं ते त्यावेळेस सुटलं म्हणजे ते असे रडके झाले होते की कायलेच गेला बा मुंबईले. जेव्हा सोशल मीडिया व्हायरल झालं, मी सगळं झालं, त्याच्यानंतर तो माणूस त्याच्या पाहुणेला जे येणारे होते घरी त्याले माझी भेट करून द्यायला घेऊन आला होता.
तर असा तो बदल आहे. जो माणूस डिमोटिवेट करायला आला होता तो हा माझ्या गावाला राहते, माझ्या घराच्या बाजूनं राहते हे सांगायला त्याच्या नातेवाईक घेऊन आला होता माझ्या घरी.
तर विशाल दादा, एक प्रश्न असा आहे की आजकाल जर आपण इंस्टाग्रामच्या रील्स पाहतो तर अंग विक्षिप्त उत्तेजक असे व्हिडिओ त्या पुरा खकाना सत्यानाश झाला भाऊ. तुम्हाला सांगतो, मी उघडतो ना तर निरा मला त्यात निरा तो नंगा नाचत दिसते, मी क्लिअर सांगतो. पण तुम्ही आज जे कंटेंट क्रिएटिव्हिटी करता, हे कंटेंट क्रिएटिव्हिटीत आपण सक्सेस होईल काय? कारण इकडे तर बाबा निरा अंगातले कपडे काढू काढूच तितंबे चालू आहेत.
नाही, कसं आहे माहिती आहे काय, चांगले पाहणारे वाईट पाहणारे लोक आहेत, तसेच चांगले पाहणारे लोक आहेत. म्हणजे माया एक प्रकारचा एक प्रेक्षक बनलेला आहे.
हां
तुम्हाला विश्वास नाही बसणार, 60 वर्षाचा 65 वर्षाचे म्हातारी माझे व्हिडिओ पाहते आणि 10 वर्षाचं पोरगंही माझे व्हिडिओ पाहते.
हां
तर ते एक लहान जनरेशनपासून तर मोठ्या जनरेशनले मी कॅप्चर केलेला आहे.
हां
आणि राहिला विषय चांगल्या वाईटचा, तर ते लोक डिसाईड करतील चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे, त्यात आपण काय बोलावं. म्हणजे जनतेने जर वाईट पाहणं सोडलं तर वाईट बनणारच नाही, पहिली गोष्ट, चांगलंच बनील.
तर आज आपण इंस्टाग्रामचं हे क्षेत्र पण लय मोठं वज्र क्षेत्र झालं ना बाबा, हे एक मोठी इंडस्ट्री झाली.
एक इंडस्ट्री झाली पाहिजे.
आज या क्षेत्रात ज्या टाइमले तुम्हाला कोण्या ठिकाणी एक आगंतुक म्हणून, पाहुणे म्हणून, सेलिब्रिटी टाईप तुम्हाला बोलावतात, एक कास्तकाराचं पोरगं तर आज एका कार्यक्रमात सेलिब्रिटी होऊन जाते. कसा आला प्रवासाचा अनुभव आणि कोणते वाक्य झाले?
वाक्य म्हणजे मुंबईत स्टेशनवर झोपल्यापासून सुरुवात होती. मला एक किस्सा आठवते की माझ्यापाशी 13 रुपये राहिले होते, त्यात मी 10 रुपयाचा वडापाव घेतला होता आणि तो ट्रेनमध्ये एवढ्या स्पीडनं खाल्ला होता लोकल ट्रेनमध्ये की घरी गेल्यानंतर मला लूज मोशन झाले होते.
हां हां
रूमवर गेल्यानंतर रात्रभर लूज मोशन आणि सकाळी उरलेल्या 3 रुपयाच्या 3 रुपयात मी ते पिवळी गोळी नाही संडाची ते घेतली होती.
हो हां
तर इथून सुरुवात होती ते. आणि आज म्हणजे हे तर एक नॉर्मल झालं.
हां
असे भरपूर अडचणी होत्या, म्हणजे कुठं इन्स्टिट्यूट नव्हतं ॲक्टिंग शिकायला, त्याच्यानंतर घरून फायनान्शियल सपोर्ट नव्हता, घरची फॅमिली एवढी स्ट्रॉंग नव्हती की ते पैसे देतील. मग तिथं स्विगीमध्ये काम केलं मी डिलिव्हरी बॉयचं. त्याच्यानंतर तिथून जे ग्रुप्स असतात नाटकाचे ते जॉईन केले. त्याच ग्रुपमध्ये एक पोरगा होता योगेश नावाचा, तिथं कमर्शियल नाटक असतात ते इकडे आता हळूहळू कळायला लागले आपल्या विदर्भातल्या अमरावती साईडच्या पट्ट्याले कमर्शियल नाटकं असतात म्हणून स्टेज शो, तर त्याचं बॅकस्टेज करत गेलो. मग हळूहळू हळूहळू अडचणी भरपूर राहिल्या, कारण कधी सोडलं नाही मी, कारण मला कधी सोडावं वाटलं नाही. तर त्याच्यानं तो अजून आतापर्यंत अजूनही वाटते की म्हणजे फॉलोअर्स असतील नसतील, सोशल मीडिया असो नसो, ॲक्टिंग माझी आयुष्यभर चालू राहील.
तर एक मला तुमची गोट भल्ली पटली, तुम्ही की नाही या वराळी मातेचा गंध सोडला नाही. आपली भाषा म्हणजे काय, माया वराळी भाषेची महती सांगू काय अति नदीले बी म्हणतो आम्ही पूर्ण माया. तुम्ही हे चोपडीच आपली जे प्रमाण भाषा आहे इले सोडून आपल्या वराळी भाषेत आपण सक्सेस होतो, हे तुम्हाला काय वाटलं?
आता तुम्ही एक शब्द वापरला, वराळी भाषेत सक्सेस होतो. मुंबईच्या थिएटरमध्ये मला काम नव्हतं भेटत कारण माझी वराळी भाषा आहे म्हणून. तिथं शुद्ध मराठी पाहिजे.
प्रमाण
प्रमाण भाषा पाहिजे. तेचही बरोबर होतं एका हिशोबाने, तेचही बरोबर होतं की नाटकच शुद्ध भाषेत असल्यानं ते ज्याला शुद्ध मराठी बोलता येत नाही त्याला घेतील का? तर तो एक संघर्ष तिथं चालला. आणि मला असं वाटत होतं कधी कधी की यार आपल्याला काहून एवढं स्पष्ट मराठी बोलता येत नाही. त्याच्यासाठी मी भरपूर पुस्तकही वाचले. तो नाही, आता मी बऱ्यापैकी शुद्ध मराठी बोलू शकतो. म्हणजे जेव्हा मुंबईवरून मला फोन येतात तर मी एकदम शुद्ध आणि व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करतो. तर ज्या भाषेमुळे मला काम नव्हते भेटत, आज त्याच भाषेनं मला फेमस केलं. तर एक चांगलं वाटते ते.
तर विशाल दादा, आज आपण सारं हे जग पूर्ण सोशल मीडियावर आम्ही तुमची माही वयक, तुम्ही मला सोशल मीडियावर पाहिलं, मी तुम्हाला सोशल मीडियावर पाहिलं. सोशल मीडियाचा कोण्यातरी ठिकाणी या रीलच्या माध्यमातून इकडे तिकडे जरासा अतिरेक होऊन राहिला. या अतिरेक रोखण्यासाठी नेमकं काय व्हायला पाहिजे? हा थोडासा टेक्निकल प्रश्न आहे बरं का बा.
अतिरेक रोखण्यासाठी काय होऊ शकतं माहिती आहे काय? पहिले तर प्रेक्षक समजदार असला पाहिजे. तुम्हाला जर पाहायचं नसेल, जर तुम्ही त्यावर टीका करून राहिले आणि त्याच व्हिडिओला तुमची लाईक आहे, त्याच व्हिडिओ ज्या व्हिडिओबद्दल तुम्ही चार चौघात टीका करून राहिले, अरे यार या पोरीनं असे कपडे घातले, आणि तोच व्हिडिओ पाहून जर तुम्ही जाऊन पाहून राहिले तर बदल होणार कसा? तो आपापल्या मेंटॅलिटीचा भाग आहे. पाहणं सोडून द्या, बनवणं बंद करतील.
तर विशाल दादा, एक महत्त्वपूर्ण प्रश्न आजच्या तारखेला तुम्हाला विचारतो मी. आज तुम्ही लय ठिकाणी डबल सेलिब्रिटी म्हणून जाता, हे लोक भेटतात, हे पाहतात, हातात हात देतात, तुमच्यासोबत सेल्फीचा फोटो घेतात. एक कास्तकाराचं पोरग तर आज एक सेलिब्रिटी, थोडासा का होईना सेलिब्रिटी, कसा आनंद येते?
ॲक्च्युली मी कधी असा विचार केला नव्हता जेव्हा मी या क्षेत्रात आलो होतो की माझ्यासोबत कोणी सेल्फी घेईन किंवा मला कोणी कुठं ॲज अ गेस्ट म्हणून बोलवन किंवा असा मी कधीही विचार केला नव्हता. मी काम करत गेलो आणि ते घडत गेलं. तर ते जेवढं माझ्याकडून देवानं मेहनत करून घेतली त्या मेहनतवर मला ते असं वाटत नाही की काहीतरी बा आपल्यासोबत वेगळं घडून राहिलं किंवा युनिक घडून राहिलं. मला असं वाटतं ते माझ्या मेहनतचं फळ आहे जे मला भेटून राहिलं.
तर आज तुम्ही इंस्टाग्रामवर पुऱ्या महाराष्ट्रात जे आपले मराठी भाषेत ज्या ज्या ठिकाणी लोक आहेत तो बऱ्यापैकी पाहिजे. तुमच्या आज मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत, हजारो सबस्क्रायबर आहेत, इकडे फॉलोअर्स आहेत, सारे काही क्षेत्र आहे. पुढे काय म्हणजे इंस्टाग्रामच का अजून काही पुढे ठरवला डोसक्यात काय आहे का बा?
नाही, इंस्टाग्रामच फक्त मर्यादित नाही राहणार आहे. पुढे खूप मोठा विचार आहे आणि आशा करतो की देव त्याच्यातही मला प्रगती देईल. इंस्टाग्राम हे एक माध्यम आहे तिथपर्यंत पोहोचण्याचं आणि ते मी निवडलेलं आहे. इथून काहीतरी वेगळं करायचं आहे आणि त्याचा प्रयत्न माझ्या अजूनही चालूच आहे.
विशाल दादा, तुमचे मी कंटेंट पाहतो, काहीतरी बाजिंदेपणा असतेच त्यात, म्हणजे काय तो मोटर मॅकॅनिक काय, ST वाला काय, शिड्डूवाला काय, सारेच तुम्हाला आम्हाला पाहायला भेटतात. पण मी आता इंस्टाग्रामवर पाहतो काही काही रील की हिंदी भाषेत असतात, ते राजू आपल्या इकडचे लोक त्याला तर कॉपी मारून आले. म्हणजे एखाद्यानं जो कंटेंट क्रिएट केला त्याला कॉपी करून मराठीत मारण्यात आलो आहे. हा राजू निरा चिपका चिपकीचा कार्यक्रम नाही वाटत का तुम्हाला?
नाही, मला असं वाटते की त्याचा पर्सनल प्रश्न आहे की ते काय करतात. पण माया मते जो मी विचार करतो, मी याच्यासाठी कुठलाच कंटेंट कॉपी करत नाही, कारण इथं मला लॉंग टर्म जायचं आहे.
हां
आज हिंदीतला मराठीत करून आपण व्हायरल होऊन जाऊ, मग पुढं काय?
हां हां
हे काय असं नाही ना, जॉब नाही ना सरकारी.
नाही.
आज केलं न, इथून 6 महिने, वर्षभर, 6 वर्ष पेमेंट येत राहील तुम्हाला. इथं रोज तुम्हाला काही ना काही वेगळं द्यावं लागेल. तर मला असं वाटतं वेगळं द्यायचंच आहे तर मग चोराचंच कायले, 2 दिवस लेट टाकायचं, पण आपलं टाकायचं, चांगलं टाकायचं.
हां
आणि मला ते कन्सेप्टच पटत नाही पहिल्यापासून, हिंदीतले मराठीत कॉपी करा. आणि काही काही जण तर ते त्याच्यावरही मास करतात. <laughs> हिंदीतले मराठीत करूनही ते असे दाखवतात की आम्ही खूप मोठे सेलिब्रिटी झालेलो आहे.
हां
पण मुळात आपण सेलिब्रिटी आहो काय? म्हणजे उद्या इंस्टाग्राम जर बंद झालं तर आपण कोण आहो?
हो.
हा एक प्रश्न असला पाहिजे. आपली कला मरत नाही, भलेही आपले फॉलोअर्स, आणि मेन म्हणजे तुम्ही फॉलोअर्स 1 मिलियन असो, 10 मिलियन असो, 50 मिलियन असो की 500 असो, प्रत्येकाची एक सुरुवात होत असते. त्या सुरुवातचं एक वेळ असते. आज कोणाचे तरी 10,000 असतील, माये 5 लाखाच्या वर आहेत, उद्या तो एक 1 मिलियन वर जाईल. त्यांना सुरुवात आज केली ना. तर मला असं वाटते की लॉंग टर्म जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही कलेवर लक्ष द्या, त्या फॉलोअर्सवर लक्ष नका देऊ.
तर हे आहेत आमचे मित्र इंस्टाग्रामचा भन्नाट कंटेंट क्रिएटर विशाल दादा पिसाट याच्यासोबत मी चर्चा केली आणि पाहिलं म्हणजे एक स्विगीचा डिलिव्हरी बॉय तर आज सांगायला काही होत नाही, लाखो रुपये कमावणारा एक कंटेंट क्रिएटर. आणि ते आपली वऱ्हाडी भाषा सोडली नाही, वऱ्हाडी बोलू वऱ्हाडी जगू, वऱ्हाडीचा Gavran 90 जसा ट्रेंड आहे तसाच त्याचा ट्रेंड आहे. असे विशाल दादा पिसाट याची मी तुम्हाला मुलाखत ऐकवली. तसे काय सोशल मीडियातल्या इंस्टाग्रामबद्दल मला काही फारसं इतकं काही समजत नाही. आपण झालेली घटना लोकांना कथन करणारे माणसं, पण या माणसासोबत बोलून की कंटेंट क्रिएशन करताना तुम्ही जर ओरिजिनल कंटेंट जर घेतला तर तुम्हाला पाहणारे जे दर्शक हे कंटिन्यू आणि संलग्न राहतात, असं या दादानं बोलता सांगितलं. मुलाखत कशी वाटली, काय वाटली, कॉमेंट्स करून नक्की कळवा. आणि माणसाचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा बरं.